हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशीचं रुटीन शेअर करत आहे. तर शुक्रवारी मी मसाला केला होता, तर म्हणलं चला आपण मसाला कसा करतो ते पण शेअर करू. तर मी इथं मसाल्याचे देठं वगैरे काढून घेतले आणि उन्हाला छान वाळवून घेतल्या मिरच्या, धने आणि कांदा पण भाजल्या, कांदा पण सुकू वाळवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं खडे मसाले बघा तुमच्यासोबत शेअर केले की मी मसाले काय काय घेतलेले होते. आणि गॅस ऑन करून घेतला, कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये मग मी मिरची अगोदर भाजण्यासाठी घेतलेली आहे. तर मिरची अशी मोठी कढई नव्हती माझ्याकडं, अशी ॲल्युमिनियमचीच कढई होती. तर ह्याच्यामध्येच थोड्या थोड्या करून मी सगळ्या मिरच्या इथं अशा थोडंसं थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेल्या आहेत. तर मिरचीचे देठं काढताना मी असे अर्धे देठं काढत असते, त्यामुळं मिरचीच्या जास्त इथं बिया झालेल्या नव्हत्या. आणि सगळ्या मिरच्या इथं मी भाजून घेतल्या आणि एका प्लेटीमध्ये काढून ठेवल्या. त्यानंतर ह्या मोठ्या मिरच्या, अशा बेडगी मिरच्या त्या पण घेतल्या आणि ह्या पावशेर मिरच्या होत्या, ह्याचे पण देठं काढून ऊन आणि छान सुकवून मी ठेवल्या होत्या. आणि सग ह्या पण मिरच्या थोडं थोडंसं तेल टाकून भाजून छान घेतल्या आणि एका प्लेटीत काढल्या. आणि मोठं भांडं नव्हतं माझ्याकडं, त्यामुळं मी असं एक डब्बा घेतला होता. त्याच्यामध्ये डब्बा मोठा होता छान, तर त्याच्यामध्ये सगळ्या मिरच्या थोड्या थोड्या अगोदर मी भाजलेल्या प्लेटीत काढून घेतल्या आणि थोड्याशा गार झाल्या की डब्यामध्ये ठेवल्या. तर अशा करून मी सगळ्या मिरच्या भाजून घेतल्या छान. अशा मिरच्या भाजून घेतल्या. मिरच्या भाजून झाल्या, थोडं एका प्लेटीत ठेवल्या आणि थोडं थोडं डब्यात टाकल्या. तर इथं मी सगळ्या मिरच्या भाजून घेतल्या, दोन्ही पण बेडगी मिरची पण आणि आपली जी मिरचीला मसाल्या मिरची वापरते ती पण भाजून घेतली. त्यानंतर मी इथं धने नीट करून स्वच्छ चाळणीमध्ये खडे वगैरे बघून ऊन आलं, एक थोडंसं ऊन दिलं होतं. आणि त्यानंतर मी इथं धने भाजण्यासाठी पण तेल टाकलं आहे. तर अर्धा किलो धने मी घेतले होते. धने पण स्वच्छ नीट केलेले आहेत. तर धने पण इथं भाजायला घेतलेले आहेत. तर धने एकदम छान असे सारखे परतून परतून भाजून घ्यायचे आणि हलके असे झाले धने की भाजलेले आपल्याला कळतातच, लालसर कलर होतो थोडासा, की मग धने छान भाजून झाले की हे पण धने पण मी प्लेटीत काढून घेतले आणि थोड्या वेळ असेच ठेवलेले आहेत. लगे लगेच मी मिरचीमध्ये टाकले नाही, प्लेटीतच काढून ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथं खोबरं भाजायला घेतलेलं आहे. तर मी आता मसाले कसे भाजून घेते इथं तुमच्यासोबत शेअर करत आहे. मिरचीसाठी मसाला करण्यासाठी मसाले कसे भाजते ते इथं शेअर करत आहे. आणि खोबरं पण छान भाजत आलं, लालसर कलर झाला की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणखी एकदा छान असं परतून घ्यायचं खोबरं पण. आणि धने थोडेसे थंड झाल्यासारखे झाले की मी मिरचीमध्ये धने पण टाकून घेतलेले आहे आणि खोबरं भाजून घेतलं आणि ते पण एका प्लेटीत काढून घेतलेलं आहे समोरच.
आणि त्यानंतर असा कांदा सुकवला होता, वाळलेला कांदा घेतला, तो पण अगोदरच कापून वाळवून ठेवला होता. आणि तो पण कढईमध्ये छान खोबरं भाजून झालं की कढईमध्ये हा पण असा काळसर कलरचा, थोडासा जास्त काळसर पण नव्हता केला, थोडासा असा भाजून घेतलेला आहे. कांदा जास्त काळसर केला की मसाल्याला कलर काळा मसाला होतो. त्याच्यानंतर मी इथं मोहरी घेतलेली, मोहरी पण अशी भाजायला घेतलेली. तर प्रमाण काही मी इथं तुमच्यासोबत शेअर करत नाही, काही पन्नास ग्रॅम काही तीस ग्रॅम असं घेतलेले मसाले आहेत. तर मोहरी ना अशी छान तडतडली की लगेच ती पण प्लेटीत काढून घेतली. आणि त्याच्यानंतर इथं खसखस घेतली होती, ती पण गरम कढई होती त्याच्यामुळं लगेच ही पण भाजायला टाकलेली आहे. तर खसखस पण अशी छान भाजून घेते. खसखस तडतडली की लगेच ती पण एका प्लेटीत काढून घेतलेली आहे. तर मी इथं दीड किलो मिरची आपली मसाल्याची आणि पावशेर बेडगी मिरची घेतलेल्याचा मसाला करत आहे. त्याच्यानंतर मी इथं खसखस भाजून झाली, प्लेटीत काढून घेतली. आणि त्यानंतर मी इथं तीळ भाजायला घेतलेला आहे. तीळ पण छान एकदम परतून घेतले, लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घेतले की ते पण प्लेटीत काढले. आणि इथं बडीशेप घेतलेली, तर बडीशेप पण भाजून घेणार आहे. तर असे मी सगळे मसाले थोडे थोडं भाजून घेत आहे. तर मी मसाले तीन वाजल्यापासून भाजायला सुरुवात केली होती. तर हे मसाले भाजण्यासाठी मला दीड पावणे दोन तास गेले मसाले सगळे भाजण्यासाठी. त्याच्यानंतर मी इथं जिरं घेतलेले, तर जिरं पण भाजून घेते. तर जिरं सगळं छान असं भाजून घेणार आहे. मग जिरं भाजून घेतले, बडीशेप पण टाकून भाजून घेतली, जिरे पण भाजून घेतले, ते पण काढले. आणि त्यानंतर सगळे हे भाजलेले एकत्र काढून घेतलेलं आहे. जिरी, मोहरी, बडीशेप भाजून झाली. आणि आता हे घेतलेले काळी मिरी, लवंग घेतलेले आहेत आणि ह्या स्टार फूल घेतलं होतं. तर हे पण सगळं असं मी तेल थोडं थोडंसं टाकून छान मिक्स करून भाजून घेतलेलं आहे. थोडंसंच भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं, फक्त नावाला भाजायचं आहे आपलं, असं एकदम असं काही जास्त भाजून नाही घेतलेलं, थोडंसं आपलं भाजून घेतलेले आहेत हे मसाले. कारण वर्षभर मसाला करायचा आहे त्यामुळं थोडंसं आपण भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा शहाजिरा आहे, तर शहाजिरा पण मी इथं भाजायला घेतलेला आहे. शहाजिरा पण भाजून घेतला छान, सगळं एका प्लेटीत काढलं मी. मोहरी, जिरी, शहाजिरा एका प्लेटीतच काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी हे दालचिनी पण भाजायला घेतलेली आहे आणि मोठी विलायची हे एकत्र दोन्ही भाजून घेणार आहे. थोडंसं हे मसाले जास्त नाही भाजणार, थोडेसे आपले बारीक म्हणजे गरम कढईवरतीच थोडे थोडे असे परतून घेतलेले, थोडंसं तेल नावाला आपलं थोडंसं टाकून छान असं परतून घेतलेले आहेत मसाले छान भाजून. तर तेल बघा मी एकदम असं थोडंसं, इतकं पण नाही, असं थोडं थोडंसंच टाकलेलं आहे. आणि असं छान हे पण ल दालचिनी आणि मोठी विलायची हे एकत्र छान असं भाजून घेतलेलं आहे दोन्ही पण. आता हे पण सगळे मसाले काढून एका प्लेटीत ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे तमालपत्र हे पण भाजायला घेतलेले, तर थोडंसं एक आपलं हे पण भाजून घेणार आहे, हलकं हलकंच भाजून घेणार आहे, हे जास्त नाही, थोडंसं लगेच गरम झाल्यासारखं झालं की लगेच हे पण काढून घेतलं. त्याच्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. हळकुंड गरम करण्यासाठी भाज तळून घेण्यासाठी तेल जरा जास्तच लागतं, त्यामुळे मी तेल इथं जास्त टाकलेलं आहे हळकुंड तळण्यासाठी. तर हे हळकुंड पण मी असं फोडून नाही घेतलं, असंच टाकलेलं आहे, कारण आता आपण मशीनमधूनच मसाला असा दळून आणणार आहोत, त्यामुळं मी इथं हळकुंड वगैरे काही फोडून नाही घेतलं, असं हळकुंड पण छान भाजून घेतलं. इथं सगळं मसाले एका डब्यामध्ये टाकलेत, म्हणजे धना आणि तेजपत्ता आणि मिरची एकत्र केली, बाकीचे मसाले इथं छान भाजून घेतले, हळकुंड पण छान भाजून झालेली आणि सगळे मसाले माझे इथं भाजून एका म्हणजे प्लेटीत काढून ठेवलेले आहेत, जसे जसे हे व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथं सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत, जे भाजलेले हे तीळ, बडीशोप, शहाज शहाजिरा आणि काय काय दोन तीन मसाले हे मी भाजलेले नाही आहेत, हे हे दगडी फूल आणि काय आता मला एवढं मसाल्यांचे नावं नाही सांगता येणार, पण काही दोन तीन मसाले मी भाजले नाही, असेच टाकलेले आहेत. आणि हे मोहरी, शहाजिरा आणि जिरं हे पण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मोठी विलायची हे हळकुंड टाकलेलं आहे. आणि सगळे प्लेटी आता मी साईडलाच ठेवलेले आहेत, तर भांडे पण मला भरपूर झाले होते घासण्यासाठी जमा. आणि त्याच्यानंतर कांदा मी त्याच्यात नाही मिक्स केला, कांदा आपला वेगळाच असा एका बॅगमध्ये घेतलेला भरून. आणि त्याच्यानंतर हा सगळे मसाले मोठ्या डब्यामध्येच ठेवलेले, बॅग कॅरी बॅगमध्ये पण ठेवला असं चाललं असतं, पण होता मोठा डब्बा म्हणून मी मोठ्या डब्यातच घेतलेले. आणि खोबरं आणि कांदा एका साईडलाच ठेवलेला आहे.
तर इथं मी सगळा मसाला आता भाजून एकत्रच ठेवलेला आहे. आणि मिठाचं एक किलोचं पॅकेट घेतलंय, थोडंसं गोड तेल पण घेतलेलं आहे, गोड तेल लागलं तर. आणि खोबरं, कांदा असा वेगळाच ठेवलेला आहे, थोडा काळा करायला पाहिजे होता खो कांदा, पण नाही असंच ठेवलाय. जास्त काळा केला तर मसाला पण छान होतो, पण आता थोडा असा झालेला आहे. तर जसं आता कसा मसाला होईल काय माहिती. आणि खोबरं एक असं भाजून घेतलेले. तर हे मसाले मी सगळं एकत्रच केलेले आहे. आणि आणि असा मोठा डबा आहे माझ्याकडं, असा एवढा आहे. तर सगळं सामान याच्यामध्ये बसलेलं आहे. तर आता मसाला दळून पण आणते. ती
शुक्रवारच्या दिवशी मी मसाला घेऊन गेले, पण तिथं काही मसाला भेटला नाही. गर्दी जास्त होती. एक दुकानात दुकानच बंद झालं होतं. तर दुसऱ्या दिवशी मी इथं मसाला घेऊन आलेले आहे. बघा, हे सगळं मसाल्याचं दुकान आहे. इथं मसाला पण भेटतो आणि मसाला तयार करून पण भेटतो. तर इथं असा मी मसाला छान करून घेतला. लसूण राहिला होता माझ्याकडून, तर मी तिथूनच लसूण घेतला आणि लसूण सोलला पण एका मावशीने पण मला शेजारच्या मदत केली. ओळखीच्या नव्हत्या, पण अशाच त्यांचा पण मसाला करायला आल्या होत्या. त्यांनी पण लसूण सोलू लागला मला आणि तिथंच मग मस लसूण सोलून लगेच दिला. तर बघा, असा मसाला एकदम छान तयार पण करून घेतला, वजन करून दिलं त्यांनी. तर मसाला चार किलोच्या पुढंच झाला होता. साठ रुपये किलो असा मसाला या इथं करून भेटला मला. आणि छान मसाला झाला होता, तिखट पण, वास पण छान येत होता. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.